उद्याचा ओबीसीचा मोर्चा जो आहे तो OBC आणि भटक्या विमुक्त महासंघाने काढलेला मोर्चा आहे. त्या मोर्चाचे असणारे जे प्रमुख आहेत किसन चव्हाण आणि जिल्ह्या जिल्ह्यामध्ये त्यांनी असणाऱ्या कमिट्या स्थापन केलेल्या आहेत. त्यांनी मला असणारं निमंत्रण केलं की मोर्चाला आपण यावं. माझा आज परभणीचा दौरा होता, त्याला जोडूनच नांदेडचा उद्या ओबीसीचा मोर्चा आहे, म्हणून मी त्यांना म्हटलं की मी असणारा त्या मोर्चामध्ये सहभागी होतोय किंवा माझा असणारा त्या मोर्चामधला उद्याचा सहभाग आहे. या OBC महासंघ आणि भटक्या विमुक्त OBC आणि भटक्या विमुक्त महासंघ जे आहे त्यांची जी मागणी आहे की दोन ऑक्टोबरचा असणारा जो जी आर आहे की ज्यामध्ये कुणबी मराठा, मराठा कुणबी यांना कुणबी म्हणून ग्राह्य धरण्यात यावं, हा जो जी आर काढलेला आहे त्या जी आरच्या विरोधामध्ये हा मोर्चा आहे आणि मागणी ही करते की तो जी आर रद्द केला पाहिजे.